Cycle wari 2025, नागपूर पंढरपूर. आणि सकाळी 7 वाजता आम्ही सोलापूरवरून निघालो. आता नाश्त्याकरता सोलापूरपासून 20 ते 30 किलोमीटर अंतरावर आम्ही थांबलेलो आहोत. दुपारी यानंतर 30 किलोमीटरनंतर 30 ते 40 35 किलोमीटर जेवणाची व्यवस्था आहे. तर हा पाचवा दिवस. नागपूरवरून 15 तारखेला आम्ही निघालो आणि गोंदियावाले 13 तारखेला त्यांनी त्यांचा प्रवास सुरू केला होता. प्रवास खूप सुंदर आहे. आज दुपारी आम्ही पंढरपूरला पोहोचू आणि जमतपर्यंत आजच दर्शन झाले पाहिजे याची आम्ही काळजी घेऊ, कारण की उद्या दिवस फ्री मिळतो. सायकलवारीमध्ये यवतमाळ, आर्णी, भंडारा, गोंदिया, रामटेक, लातूर, नांदेड असे वेगवेगळ्या शहरातील सायकलिस्ट या सायकलवारीमध्ये सहभागी झालेले आहे. आणि खूप खूप एक चांगली गोष्ट की Tiger group of ॲडव्हेंचरनी ही पूर्ण व्यवस्था आणि या वारीला सांभाळून पुढे घेऊन जात आहे आणि त्यांचे खूप धन्यवाद की असा उपक्रम त्यांनी राबवला. त्यामुळे सायकलिस्टना एक ॲडव्हेंचरस आणि एक भक्तिमय दोन्ही असे कार्यक्रम या वारीमध्ये होऊन राहिलेले आहे. आम्ही पण या वारीचा आनंद घेत आहोत आणि तुम्ही पण पुढे या वारीचा आनंद घ्या. जय हरी विठ्ठल.